नमस्कार, पंढरीचा परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण विविध प्रकारची माहिती गोळा करत असताना राजकीय, शैक्षणिक, सामाजिक अशा अश- अनेक विषयावरची आपल्या प्रेक्षकांसाठी माहिती देत आहोत. आणि आज अशाच एका सेंद्रिय शेती प्रकल्प ज्यांची कंपनी आहे आणि आज काळाची गरज आहे, सेंद्रिय शेतीची काळाची गरज आहे आणि काळाची गरज ओळखून ज्यांनी सेंद्रिय खत उत्पादन करणारे मॅन्युफॅक्चरिंग स्वतः चेअरमन आज आपल्या भेटीसाठी येत आहेत. तर आपण त्यांच्या कंपनीची वैशिष्ट्य काय आहेत, खतं काय आहेत, ते काय काम करतायत आणि सेंद्रिय शेती कशा पद्धतीची फायद्याची होईल हे खतं वापरून आणि त्यानंतर आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं जो काय रासायनिक खतानं होणारा दुष्परिणाम हा सेंद्रिय खतामुळं त्याचं दुष्परिणाम न होता जे सुखकर आरोग्य होईल याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. आज आपल्या भेटीसाठी बनसोडे साहेब आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार सर. दादासाहेब भागवत बनसोडे हे माझं नाव आहे. राहणार पुणे आणि मूळ गाव माझं येवती आहे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं, आपली आपली कंपनी जी आज सेंद्रिय खत उत्पादनामध्ये सध्या महाराष्ट्रभर गाजते किंवा आपल्या परिसरामध्ये एक प्रकारचं सक्सेस असं नाव घेतलं जातं आहे, आपल्या कंपनीची वैशिष्ट्य थोडी आमच्या शेतकऱ्यांना सांगा आणि आपल्या कंपनीचे असणारे प्रोडक्ट असतील, उत्पादन असतील, त्याचे फायदे असतील, हे थोडं सविस्तर सांगितलं तर बरं होईल.
माझी company My Rajkanya Future Life Private Limited he company आहे. या कंपनीचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्याचा पैसा शेतकऱ्यालाच मिळणार. आता आपण एकमेकाला सहकार्य करून समृद्ध करूया आणि सेंद्रिय शेती स करायला सहकार्य करूया. याचा एक फायदा असा होतो की सेंद्रिय शेती करणं हे काळाची गरज झालेली आहे. प्रत्येक शे शेतकऱ्याला असं वाटतं की आरोग्य सु सुख सुखानं आणि समृद्धीनं जायला पाहिजे, पण त्यासाठी आतापर्यंत मार्केटमध्ये जे गेले चाळीस वर्षे झालं रासायनिक खताचा जो भरमसाठ मारा चालू झालेला आहे त्याला कुठंतरी प्रतिबंध करायला पाहिजे. त्यासाठी My Rajkanya Future Life Private Limited या कंपनीनं स्वतःचं सेंद्रिय खत आणि लिंबोळी खत, न्यूट्रिशन पॅक आणि रूट चार्जर हे प्रॉडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केले. हे करण्याचा उद्देश एकच की प्रत्येक शेतकऱ्याला सेंद्रिय शेती करायला सहकार्य करावं ह्याच उद्देशानं चालू केलेली संकल्पना आहे आणि ह्या संकल्पनेचा उद्देश प्रत्येक शेतकऱ्याला फायदा व्हायला पाहिजे ही आमची संकल्पना आहे.
आता आपल्या कंपनीचा आणखी आम्ही आत्तापर्यंतच्या काळामध्ये जेवढी खतं आणली, रासायनिक असतील, सेंद्रिय असतील, खतं आणणे, पैसे देणे, आपल्या रानात टाकणे आणि मोकळं होणे, आपल्या कंपनीची अशी काय संपल संकल्पना की शंभर टक्के सबसिडी, हा काय प्रकार, हा नवीनच प्रकार येऊ पाहतोय आणि हा असा जो याविषयी जर संपूर्ण माहिती आमच्या शेतकऱ्यांसाठी जरा द्या.
एकदम बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. आमच्या महाराजकन्या फ्युचर लाईफ प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधून सेंद्रिय खत, लिंबोळी खत, रूट चार्जर, ड्रीप आणि न्यूट्रिशन पॅक जर क खरेदी केली कुठल्याही शेतकऱ्यांनी, तर त्या शेतकऱ्यांनी जेवढी खरेदी केलेली रक्कम आहे, म्हणजे आमच्याकडे असं आहे की कमीत कमी एक एकराची तरी खरेदी व्हावं, हे आमचे एक शेतकऱ्याला विनंती आहे की शेतकरी बांधवांनी आमच्या कंपनीकडून एक एकराची तरी खरेदी करावं, कारण जेणेकरून आम्हाला त्यामध्ये जी काही बेनिफिट मिळतो आहे, प्रॉफिट मिळतं आहे, त्या प्रॉफिटच्या अगेन्स्ट आम्ही त्या शेतकऱ्याला जेवढी एक एकराची खरेदी केली तेवढे पैसे त्यांना सं शंभर टक्के सबसिडी म्हणून देतो आहे. त्याचा उद्देश एकच आहे की रासायनिक वापरण्यापासून त्यांना प्रतिबंधक व्हावं आणि सेंद्रिय वापरायला सहकार्य करावं, ही भूमिका आमची त्यामधून आहे.
आता जे शंभर टक्के सबसिडी देत आहेत, आतापर्यंत कुणीच असं केलेलं नाही. हा जगावेगळा उपक्रम कसा सुचला आणि हे कसं देत आहे, कसं शक्य आहे तुम्हाला?
हे बरोबर आहे तुमचं म्हणणं की द्यायला शक्य होणार नाही, पण जर काय प्लॅनिंग केलं आणि प्लॅनिंगच्या दृष्टिकोनात जर हा विचार केला तर ही विचार असा आम्हाला आला की बँकेची जी काय प्रिन्सिपल आहे बँकेचं, टेकर आणि मेकर जे एफ डीवर व्याज देतात आणि तिथंसुद्धा एक लाखाला एक लाखच देतात, म्हणजे जसं गव्हर्नमेंट एक लाखाला एक लाख सबसिडी देतं त्याच पद्धतीनं तो सुद्धा बँकेचा कारभार चालतो की एक लाख जर एखाद्या व्यक्तीने एफ डी केली तर त्या व्यक्तीला एक्स्ट्रा एक लाख मिळतात व्याजाच्या रूपात, ते पण सात ते आठ वर्षामध्ये मिळतात. हे प्रत्येक बँकेचं प्रिन्सिपल आहे आणि त्या बॅ त्या तत्वावर बँक चालते. मग तिथं जर एक नऊ ते दहा टक्क्याचा प्रॉफिट जनरेट होत असेल तर मॅन्युफॅक्चरिंग युनिटमधून सुद्धा तीस पस्तीस टक्क्याचा प्रॉफिट जनरेट होतो आणि तो प्रॉफिट आपण काय करतो, बे कंपनीला ठेवून वीस टक्के कंपनीला ठेवून पंधरा टक्के आपण शेतकऱ्याला वाटून टाकतो जे रिटर्न.
हे आज शेतकऱ्यांसाठी एक खास अशी योजना आहे की आतापर्यंतच्या काळामध्ये कुठल्याही कंपनी शेतकऱ्यांसाठी प्रॉफिट माघारी दिलेलं नाही. एक वर्ग आहे शेतकरी हा गरीब होत चालला आहे. रासायनिक खत कंपन्या असतील किंवा ज्या काही खत कंपन्या असतील टोटल, तो वर्ग श्रीमंत होत चालला आहे. नफेखोरीमध्ये नफा मिळवत चाललेत. शेतकऱ्याच्या मालाचा हमीभावाचा कुठलाही विचार न करता फक्त प्रॉफिट कमवणे, शेतकऱ्याला काय मिळतं हे न बघणे, हेच सगळ्या कंपन्या करतायत. पण ही एक जगावेगळी अशी कंपनी की जी स्वतःच्या प्रॉफिटमधलं शेतकऱ्यांना परत रिटर्न द्यायला तयार आहे. आणि या माध्यमातून खरं तर शेतकऱ्यांची इथनं पुढच्या काळामध्ये शेतकरी स्वतः जा विचारायला चालू करेल, आम्ही तुमचं खत घेतोय, आम्हाला तुम्ही रिटर्न काय देताय? तर हे सांगतायत की आम्ही आमच्या प्रॉफिटमधलं रिटर्न देतोय. तर हा जगावेगळा आगळा वेगळा प्लॅन आहे. थोडंसं मला आणखी एक तुम्हाला विचारायचं की आपली जी काय काय प्रॉडक्ट आहेत कंपनीची?
कंपनीचं प्रॉडक्ट सेंद्रिय खत आहे, लिंबोळी खत आहे, root charger organic liquid fertiliser आहे. त्यानंतर आमच्या कंपनीचे इनलाईन ऑनलाईन ड्रीप आहे, सोळा एम एम आहे, वीस एम एम आहे आणि न्यूट्रिशन पॅक जे manganese sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, silicon borax हे आम्ही इतर कंपनीकडून शेतकऱ्याच्या प्रोत्साहनार्थ शेतकऱ्याच्या मागणीनुसार आम्ही इतर कंपनीकडून मॅनेज करतो. पण ते मॅनेज असं केलेलं असतं की त्यामधून जेवढा प्रॉफिट पाहिजे तेवढा प्रॉफिट कंपनीला डिफाईन झालेला असतो. त्या अगेन्स्ट आम्ही शेतकऱ्याला शंभर टक्के सबसिडीचं आवाहन करतो.
आता आपल्याकडे जे काही प्रॉडक्ट आहेत समजा त्या प्रॉडक्टमधनं असे एक एक प्रॉडक्टची माहिती द्या की आमचं हे जगापेक्षा काय वेगळं आहे.
हां,
साधारणतः एक प्रॉडक्ट कुठलं तर सुरुवात करा, आपण लिंबोळी खतापासून सुरुवात.
बरोबर आहे सर. तुम्हाला हे आपलं जगापेक्षा काही वेगळं नाही, जेणेकरून लिंबोळी खत जे मार्केटमध्ये आहे त्याच किमतीमध्ये आमचं पण खत मिळतं आहे. त्याच्यामध्ये जे कंटेन असतात तेच आमच्यामध्ये पण कंटेन असतात. लिंबोळी असते, त्याच्यामध्ये जे काही वापरलेले हेडन कंटेन असतात ते असतात. पण याच्यामध्ये वेगळं काय आहे, जर मार्केटमध्ये एखादा शेतकरी दुकानातनं एक एखादं ख खत लिंबोळी खत आणत असेल तर त्या शेतकऱ्याला गेले चाळीस वर्षे काय अनेक वर्षे एक रुपयासुद्धा त्याला रिटर्न मिळालेला नाही. तर आमच्या याच्यामधून जे लिंबोळी खत आम्ही डायरेक्ट शेतकरी, कंपनी टू शेतकरी ही आमची संकल्पना आहे. मग मधला जो काय ए टू झेड जो काय प्रोसेस आहे ती प्रोसेस कट करून जो आम्हाला एक्स्ट्रा बेनिफिट मिळतो प्रॉफिट, तो प्रॉफिट आम्ही शेतकऱ्याला प्रत्येक तीन महिन्याला झिरो ते पंधरा टक्क्याचा एक हप्ता देतो. आणि त्याप्रमाणे त्याच्यानंतर जी खरेदी होते त्या खरेदीमध्ये सुद्धा जो प्रॉफिट येतोय तो प्रॉफिट आम्ही शेतकऱ्याला रिटर्न करतोय.
आता यामध्ये दुसरं प्रॉडक्ट आहे,
दुसरं प्रॉडक्ट आहे आमचं की सेंद्रिय खत. पहिलं आमचं लिंबोळी खत आहे, नंतर सेंद्रिय खत. या सेंद्रिय खतामध्ये तंबाखूची डस्ट आहे, कोंबडीची डस्ट आहे, त्यानंतर हळ हळद आहे, मिरची पावडर आहे, करंजी, अशा अनेक पालापाचोळ्यापासून जे हेडन कंटेन आहेत त्याच्यापासून आम्ही सेंद्रिय खत बनवतो, जे शेतकऱ्यांच्या उपयोगाचं आहे. जसं की एखाद्या पालापाचोळ्यापासून जे काही खत बनतं ते शेतीसाठी उपयोगी असतं आणि त्याच्यातून कुठलाही दु दुष्परिणाम होत नाही आणि ते त्याच्याही त्या सेंद्रिय खत वापरल्यानं त्या शेतकऱ्याचा फायदा होतो. मग आमचं जे प्लॅन प्रोटीन प्लस सेंद्रिय खत आहे, प्लॅन प्रोटीन प्लस लिंबोळी खत आहे, या दोन खतापासून शेतकऱ्याला चांगल्या पद् पद्धतीचा बेनिफिट व्हायला लागलेला आहे. आणि आज गेले आम्ही पाच सहा वर्ष झालं मार्केटमध्ये काम करतोय तर कुठल्याही शेतकऱ्याची एकही तक्रार आमच्याकडे आलेली नाही.
तिस तिसरं प्रॉडक्ट आहे.
तीन नंबरचा जो प्रॉडक्ट आहे आमचा रूट चार्जर, जे फेमस मीच केलेला आहे की जेणेकरून आम्ही मार्केटमध्ये रूट चार्जर फेमस केलेला होता. आणि त्याच्या मुलाखती बी तुम्ही यूट्यूबला जर बघितला, जसं आता तुम्ही मुलाखत घेताय तसं आम्ही अनेक शेतकऱ्याच्या मुलाखती घेतल्यात आणि त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्याला जो रूट चार्जर आवडला त्यामध्ये हुमिक आहे, फुलविक आहे, अमोनिया आहे, सीवीड आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे, जो मार्केटमध्ये ऑर्गॅनिक कार्बन कमी झालेला आहे शेत शेतीमधला, तो देण्याचा जो आमचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नातून रूट चार्जर हे फेमस प्रॉडक्ट मार्केटमध्ये चांगलं शि केळीला वापरा, डाळिंबाला आपला वापरा, ऊसाला वापरा, तरकारीला वापरा, या पेरूला वापरा, कुठल्याही पिकाला वापरा, त्याची ग्रोथ हंड्रेड सेटिंग आहे, सेटिंग होणार, फ्लो फ्लोरिंग पडणार आणि कॅनॉपीसुद्धा एक नंबरची येणार. अशा आणि उत्पन्नात सर्वात म्हणजे उत्पन्नात वाढ होणार. ही आमच्या रूट चार्जरची सर्वात मोठी एक चांगला बेनिफिट आहे शेतकऱ्यांसाठी. एकदा जर रूट चार्जर वापरलं तर इतर काही वापरायची पण गरज लागत नाही. पण तरीसुद्धा जमिनीचा पोत चांगला सुधारण्यासाठी, रासायनिक खताला मागं सारण्यासाठी आपल्याला सेंद्रिय खत आणि लिंबोळी खत वापरणे हे काळाची गरज झालेली आहे.
पुढचा प्रोडक्ट.
चार नंबरचा प्रॉडक्ट आहे आमचा स्वतःचा, तो ड्रीप आहे. जे इरिगेशन ड्रीप पाईप जे म्हणतात ते ड्रीप आहे. तो ड्रीप असा आहे की ती सोळा एम एम आहे, इनलाईनमध्ये आहे, ऑनलाईनमध्ये आहे. वीस एम एम इनलाईनमध्ये आहे, ऑनलाईनमध्ये आहे. हे सुद्धा आमच्या चांगल्या पद्धतीने आज आत्ताच एक आमच्या कार्यक्रमामध्ये शेतकरी आले, त्यांनी पण सांगितलं की हा प्रोडक्टची चिवटपणा अतिशय चांगला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या फायद्याची ड्रीप आहे. कमीत कमी आमच्या कंपनीची मायराज कन्याची जर ड्रीप घेतली तर पाच ते सात वर्ष बिनधास्त त्याला काहीसुद्धा होत नाही. आणि इतर मार्केटमध्ये जे कमी कमी किमतीत घेतल्या जातात ड्रीप, आता ड्रीपचे प्रत्येकाचे मॅन्युफॅक्चरिंग वेगवेगळे असतात, त्याला आम्ही काही बोलू शकत नाही. पण ज्या कंपनीकडून तुम्ही घेता त्या कंपनीचं दीड ते दोन वर दीड ते दोन वर्षात ड्रीप खराब होतं. माझ्या आपल्या कंपनीचं ड्रीप पाच ते सात वर्ष डेफिनेट चालतं. एक वर्षाची वॉरंटी गॅरंटी, काही जरी झालं तर ड्रीप बंडलला बंडल बदलून दिला जातो मायराज कॅन. शिवाय त्याच्या व्यतिरिक्त त्या ड्रीपला शंभर टक्के सबसिडी हे सुद्धा शेतकऱ्यासाठी फायद्याचं दिलेलं आहे आम्ही.
खरं तर आपण शासनाच्या माध्यमातून सबसिडी ड्रिपला मिळवायचा प्रयत्न करतो, पण कंपनीच आज आपल्याला शंभर टक्के सबसिडी द्यायला तयार आहे आणि येणाऱ्या उत्पन्नातून, कारण ज्या वेळेला एखादी कंपनी असा ठोस आपल्याला शब्द देते की आम्ही ते शंभर टक्के सबसिडी रूपात परत द्यायला तयार आहे, या अर्थी त्या कंटेंटमध्ये काहीतरी दम असल्याशिवाय ते बोलत नाहीत. कारण आज आपण अनेक दुकानातून खत आणतो, औषध आणतो, पण कुठलाही दुकानदार आपल्याला तो तुमचा काय रिझल्ट आला बघायची काही गरज नाही, तुम्ही फक्त पैसे द्या आणि आमच्या दुकानातून माल घेऊन जावा, तुमचं काय झालं आम्हाला बघायची गरज नाही. पण अशी कंपनी आहे आणि असे चेअरमन आहेत की ते तुमचं उत्पादन वाढलं वाढणारच आणि गॅरंटी सांगता आम्ही तुम्हाला ते पैसे रिटर्न स्वरूपात परत देणार आहे सबसिडी स्वरूपात, कारण त्या प्रॉडक्टमध्ये दम असल्याशिवाय हे एवढं धाडसानं कुठलाही एखादा चेअरमन किंवा मॅन्युफॅक्चरिंगवाला करणार नाही. आणि मला आणखी एक तुम्हाला विचारायचं आहे की आपल्या भागामध्ये आता असे काय शेतकऱ्यांचे काय अनुभव आहेत का, म्हणजे काय आलेत का असे काय तुम्हाला?
आलेले आहेत ना. आता जर आपण या ज्या ठिकाणी आपण आहे त्या ठिकाणी सुद्धा आमचे कंपनीचे आउटलेट चालवणारे शिवाजी पवार सर हे सुद्धा एक चांगलं आध्यात्मिकमधून काम करतात आणि सेंद्रिय शेती करण्याची त्यांना खूप आवड आहे. गेले अनेक वर्षापासून आमच्या प्रोडक्टबरोबर त्यांनी बांधले गेलेले आहेत आणि त्यांनी ज्यावेळी आमच्याबरोबर आले, त्यांनी बघितलं आमचा प्रोजेक्ट आणि प्रोजेक्ट बघितल्या बघितल्या त्यांनी खरेदी केलेले आहे. तर त्यांनासुद्धा तुम्ही विचारू शकता की बाबा आमच्या प्रोडक्टाचा काय अनुभव आहे, तर ते तुम्ही घेऊ शकता त्यांच्यामध्ये. हे चिंचोले बोसे या गावचे शिवाजी पवार हे सुद्धा ह्या ठिकाणी तुम्हाला त्यांची माहिती देऊ शकतील.
आपण नक्कीच त्यांना भेटू आणि त्यांचे अनुभव विचारू आणि त्यानंतर सरांशी परत पुढच्या गप्पा मारू आपण. आज आपण चिंचोली बोसे येथे आलेलो आहोत आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे तिथली काही शेतकऱ्यांशी आपण चर्चा करू आणि खरंच असे रिझल्ट आहेत का ते पाहू. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. शिवाजी पवार, चिंचोली भोसे.
गाव? आपण मायराज कन्या कंपनीचे प्रॉडक्ट वापरले असं आम्हाला सरांनी सांगितलं. किती दिवसापासून वापरताय तुम्ही? सेंद्रिय शेती कधीपासून करताय?
सेंद्रिय शेती मी आता चार पाच वर्षापासून करतोय. पाच वर्ष झालं सेंद्रिय शेती करतोय आणि सर्व आणि शंभर टक्के सेंद्रिय चालू केलं मी, रासायनिक बंद केलं एकदम. त्याच्यामुळं थोडंसं ॲव्हरेजमध्ये फरक पडला. एक पासष्ट सत्तर ॲव्हरेज होतं, पण ॲव्हरेज थोडंसं थोडंसं रिवर्स आलं दोन वर्ष. पण आता ह्या वर्षी मात्र आता वाढायला लागलं. म्हणजे का तर शेतीला माझ्या मऊपणा आलेला आहे. आता जर असे उकरले आपण कुठे पण जाऊन ऊसा शेतीत ऊस ऊसाची सरी जर उकरले तुम्ही तर हातानं उकरते, बेडग्याची किंवा टिकावाची गरज नाही.
म्हणजे रासायनिकपेक्षा नक्कीच उत्पादन वाढेल.
नक्कीच आता उत्पादन वाढणार, हळूहळू आता उत्पादन नक्कीच वाढणार. ह्या वर्षी साठ टनाला मी जाईल अशी माझी खात्री आहे. आणि स्वतः मी शेती करतोय, त्यामुळं रोजगारमुक्त शेती आहे आपली, गड्यावरची शेती नाही किंवा बांधावरचा शेतीचा मालक नाही आपण.
रोजगारमुक्त शेती काय प्रकार नेमका?
हा रोजगारमुक्त शेती एक प्रकार अशी झाली संकल्पना. आम्ही दोघंजण घरात बसलो होतो, नवरा बायको, आणि विचार केला की बाबा नोकरदाराचा आमचा विषय चालू झाला. नोकरदाराला एवढी पगार आहे, तेवढी पगार आहे, आपल्याला काय काम नाही. मग आपण काय केलं पाहिजे, नोकरदारासारखं एक बाबा सकाळी ते आठ ते पाच ड्युटी करतोय आणि त्याला एवढी पगार आहे, तर आपण सुद्धा जर आठ ते पाच शेतीत काम केलं, मध्ये दोन तास सुट्टी घेऊन, तर काय फरक पडतोय बघू. आम्ही ते ठरवलं, ती संकल्पना ठरवली आणि स्वतः राबवली. राबवल्यानंतर आम्हाला एक तीन ते चार महिने फक्त या नऊ एकर नऊ एकरामध्ये काम पुरलं. पण चार महिन्यापासून थोडंसं काम आम्हाला कमी पडायला लागलं. असं आम्ही स्वतः सकाळी आठ ते बारा आणि नंतर साडेतीन ते साडेसहापर्यंत दोघंच असं शेतीत काम केल्यामुळं, आणि पहिल्यांदा लागण केल्याबरोबर फक्त एकदाच तणनाशक वापरलं आणि त्याच्यानंतर मात्र शेतात गेल्यानंतर पाणी लावण्यासाठी स्वतः एका बाजूला पाणी लावलं की दुसऱ्या बाजूला खुरपत बसायचं. अशा पद्धतीने केल्यामुळं तणच येऊ दिलं नाही. आणि तण असं हुडकावं लागत होतं आम्हाला. तण कुठं आहे हुडकावं लागायचं. आता आपल्याला धान ऊस हुडकावा लागतोय तणातनं, पण आपल्या शेतीत असं आहे की आज बी जर शेतीत आला तुम्ही, आज जरी जाऊन बघितलं शेतीत तर तण तुम्हाला हुडकूनच काढावं लागेल. असं बसून खुरपायची आपली शेती नाही.
म्हणजे बांधावरची शेती न करता जर स्वतः सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तीन तास, सकाळी दोन तीन तास जर राबलं तर नऊ एकर शेती दोघंच हँडल करू शकते. तात्यांचा स्वतःचा अनुभव आहे, हा विशेष आहे. आणि सेंद्रिय शेतीच्या त्यांचं असं मत आहे की आता माझी जमीन भुसभुशीत झाली. मागच्या काळामध्ये पूर्वीची लोक लाकडी नांगरानं जमीन नांगरायची, त्यानंतर लोखंडी फाळाला पण लोक घ्यायला तयार नव्हती. किर्लोस्करांचा अनुभव लोक सांगतायत की ते लोकांना जाऊन विनंती करायचे की लोखंडी नांगरानं जमीन नांगरा, पण लोक त्यावेळेला सुद्धा ऐकत नव्हती. का तर जमिनीमध्ये कर्ब होता, जमीन मऊ होती आणि लोखंडी नांगराची गरज नव्हती. पण रासायनिक खताचा वारंवार वापर करून आपण ती जमीन कडक केली आणि त्यानंतर आपण ते लोखंडी नांगरानं नांगरायची वेळ आली. त्या लोखंडी नांगरानंतर चार बैली सहा बैली आला, त्यानंतर ट्रॅक्टरची नांगरट आली. आता काय काय ठिकाणी अशी अवस्था झाली की जे सी बीनं ख उकरावं लागेल इतकी जमीन कडक आली. का तर जमिनीतला जो कर्ब आहे तो पूर्णपणे संपला. आपण फक्त रासायनिक खताचा मारा करून जमीन मारली, माती मयत केली, त्याचा मरणाच्या सन्न नेऊन ठेवली आहे. ही जर आता परत आणायची असेल, माती जिवंत करायची असेल तर सेंद्रिय खतं वापरून सेंद्रिय शेती केल्याशिवाय पर्याय नाही. हे खरं तर आपल्या समोरच ताजं उदाहरण आहे. आणि आता या कंपनीबाबत तुम्ही काय सांगता?
हे कंपनी म्हणजे आता काय प्रत्येकाला आश्चर्य वाटण्यासारखं आहे गोष्ट. प्रत्येकाला वाटतं आज तागायत आपण काय केलंय, पैसे दिलं, खत आणलं, विषय संपला. पण ह्या कंपनीचं उद्दिष्ट असं आहे की शंभर टक्के सबसिडी. आणि शंभर टक्के सबसिडी म्हणल्या माणसाला खरं वाटत नाही. का तर सवय लागली आपल्याला, पैसे देऊन खत घ्यायची सवय लागलेली आहे आपल्याला. अशी सवय ला राहिलेली नाही की बाबा पैसे दिले ना आपल्याला पा सबसिडी शंभर टक्के कुठल्याही दुकानदाराने दिली नाही आज तागायत. पण ह्या कंपनी मला सुद्धा लोक म्हणायचे, तात्या काय खरं असतं ते. अरे म्हणलं इतर दुकानात औषध आणलं असं समज, तीन महिने घेतल्याशिवाय तर तीन महिने होणार नाहीत आपल्याला. मग त्या माध्यमातून मी धाडस करून चव्वेचाळीस हजार रुपयाचं मी खत आणलं, लगेच टाकून घेतलं. आणि आता ऊसाला एकच डोस झाला तर त्यात आता फरक तुम्हाला लगेच जाणवतो. प्रत्यक्ष येऊन बघा, बघितल्यानंतर अनुभव घेतला पाहिजे. स्वतः अगोदर आधी केलं आणि मग सांगितलं पाहिजे, नाहीतर अगोदर सांगणारी नंतर न करणारी जास्त लोक आहेत या समाजात.
नाही, आता मला काय म्हणायचं आहे, आतापर्यंत तुम्ही आता आयुष्यभर शेतीच केली, आतापर्यंत असा कुठला दुकानदार, अशी कुठली कंपनी आली का तुम्हाला आम्ही खत देतोय परत पैसे पण रिटर्न देतोय?
हा, नाही नाही, एक रुपया नाही कोणी दिला तरी आयुष्यात आलाच नाही.
आयुष्यात कधी असा अनुभव?
मलाच काय, महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या लोकांना अनुभव आहे की बाबा.
अगदी खरं आहे.
हा.
जगात असं कुठलीही कंपनी नाही की आम्ही खत देतोय आणि तुम्हाला पैसे रिटर्न देतोय. कारण ते प्रॉफिट फक्त कंपनी स्वतः घेते आणि शेतकरी हा गरीबच होत चालला आहे. त्याच्या उत्पन्नाशी शेत कंपनीला काही घेणं देणं नाही. आम्हाला किती प्रॉफिट होतंय आणि आम्ही आणखी किती कंपनी मोठी करतोय हे बघतोय. पण ही अशी एकमेव कंपनी आहे, माय राज ॲग्रो कंपनी जी आहे, राजकन्या, माय राजकन्या जी कंपनी आहे, ही कंपनी स्वतः त्या प्रॉफिटमधनं पैसे परत रिटर्न द्यायला तयार आहे. कारण एखाद्या प्रॉडक्टमध्ये जर दम असेल तरच तो डायरेक्टर किंवा मॅन्युफॅक्चरर हा निर्णय घेऊ शकतो. कारण ज्या कंपन्या आजपर्यंत दुकानदार म्हणणार हे घेऊन जावा तुम्ही, तुमचं उत्पन्न किती आलं आम्हाला काही घेणं देणं नाही आणि तुमच्या उत्पन्नाशी आमचं काय मतलब नाही, आमचं पैसे द्या, तुमचा माल न्या, टाका ना तर तिकडं तुम्ही कुठेही नेऊन द्या. पण एकमेव कंपनी तुम्हाला रिझल्ट देते म्हणजे पैसे रिटर्न देते म्हणजे रिझल्ट असल्याशिवाय हे देणार नाही. हे तितकंच खरं वाटतंय. या कंपनीच्या बाकी उत्पन्न उत्पादनाबाबत कसं तुम्ही समाधानी आहात?
एकदम समाधानी.
उत्पन्न आता किती वा काय पहिल्यानं आता उत्पन्नात किती फरक पडेल वाटतं असं?
आता जवळजवळ माझं आता वाढायला चालू झालं उत्पन्न.
बरं,
सुरुवातीला कमी झालं होतं, पण आता पासष्टचा मी साठवर येईल ह्या वर्षी. पुढच्या वर्षी नक्कीच हळूहळू पाच पाच टनानं मी नक्कीच रासायनिकनं जेवढं मी ॲव्हरेज काढत होतो त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त ॲव्हरेज माझा निघाला.
वाढेल.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि स्वतः शेती करणार आहे मी.
जर शेतकऱ्यांना काही शंका असतील तर चिंचोली भोसे येथील शिवाजी तात्या पवार यांची शेती बघण्यासाठी तुम्ही या, प्रोडक्ट वाहण्यासाठी या, त्याने आणलेले प्रोडक्ट पहा आणि वापरायला त्यांचा सल्ला घेऊन सुरुवात करायला काय हरकत नाही. आणि आता आपण कंपनीचे बनसोडे सर आहेत त्यांची जी पुढची माहिती घेऊ. तर आपण आता शेतकऱ्याचा जो अनुभव बघितलाच आणि सरांच्या बरोबर आता परत आपण हे करू, कारण आज मार्केटमध्ये अनेक सेंद्रिय कंपन्या आल्या. त्यांनी सांगितले शेत आमचा सेंद्रिय माल वापरा, भरमसाठ किमती, रासायनिक खतापेक्षा जास्त किमती, आणि मग ते काहीतरी द्यायचं, त्याच्यानंतर ती कंपनी कुठं तर वर्षा दोन वर्षांनी जाणार किंवा सहा महिन्यात जाणार, परत त्याचा काही रिझल्ट नाही, कोण विचारायला नाही, मागं घ्यायला कोण तयार नाही आणि कंपनीचं कोण सापडत नाही. असं काय साहेब तुमच्या आहे का कंपनी? बाबा ही अनेक बाजारात कंपनी द्या, मी काय तुमच्या कंपनीचे म्हणून नाही, पण कंपनी आले किती गेले किती त्याचा काय हे नाही. पण शेतकऱ्यासाठी असं काय तुम्ही ठोस पुरावा द्याल की बाबा आमची कंपनी सक्षमपणाने काम करते?
तुमचं एकदम बरोबर आहे सर. मार्केटमध्ये अनेक कंपनी येतात, अनेक कंपन्या मार्केटमधनं बाहेर जातात. त्या काय कंपनीचे अनेक अनेक पेलू असतात, कशामुळं जातात, काय जातात. काही जणाला मार्केटिंग पॉलिसी समजत नसती, काही जणांना मॅनेमेग मॅनेजिंग मॅनेजिंग करता येत नसतं. अशा अनेक कंपन्या असतात. पण गेल्या वीस वर्षामध्ये मी अनेक कंपनीबरोबर काम केलेलं आहे आणि दोन हजार सतरामध्ये आपल्या कंपनीचं केंद्रीय रजिस्ट्रेशन झालेलं आहे, जेणेकरून की मायराज कन्या future life O P C private limited ही कंपनी पुण्यामधून रजिस्ट्रेशन आहे आणि ह्या कंपनीला कोणत्याही पद्धतीचा प्रॉब्लेम नाही, कारण दोन हजार सतरापासून कंपनी कार्यरत आहे. तुम्ही गुगलला बघू शकता. अनेक ठिकाणी तुम्ही त्या कंपनीचं चौकशी करू शकता. त्या कंपनीमध्ये आम्ही कागलला एक युनिट काढलेलं आहे, भोसरी एम आय डी सीला एक युनिट आहे आणि चिंच Solapur M I D C Chincholi Chincholi M I D सीला तिथे एक आमची युनिट आहे. युनिटला कधी कधी बी तुम्ही भेट देऊ शकता. आमचं मेन ऑफिस पंढरपूरमध्ये आहे, जे आज ऑल महाराष्ट्राचं ऑफिस आपण पंढरपूरला करतो इथं, कारण पंढरपूर हे एक तीर्थक्षेत्र आहे, प्राधिकरण मंजूर झालेलं आहे आणि पंढरपूर अख्ख्या महाराष्ट्राला पंढरपूर हे माहीत आहे. त्यामुळे आम्ही अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी पंढरपूरला देवाचं दर्शन करायला येतो, त्या पद्धतीने आमच्या कंपनीला पण भेट देईल ह्या उद्देशाने आम्ही पंढरपूरमध्ये एक मेन ऑफिस आमचं केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं कंपनीच्या जे बी आपले प्रोडक्ट आहेत त्याचे गव्हर्मेंट लायसन वगैरे सगळे आहेत. आम्ही ज्या प्रो ह्याच्यावर ब्रोशर आहे त्या ब्रोशरला आम्ही हे पूर्ण लायसनचे सर्टिफिकेट वगैरे दिलेले असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही त्याला. कुठल्याही पद्धतीचं आपण बघू शकता या ठिकाणी सर्व सर्व लायसन वगैरे सगळ्या कंपनीचे आहेत, जी टू आहे. त्याच्यानंतर गव्हर्मेंटच्या काही पॉलिसी चेंज होतात त्याप्रमाणे आम्हाला बी चेंज व्हायला लागतं आणि त्या चेंज झाल्या का त्याप्रमाणे आम्हाला सर्टिफिकेट घ्यावं लागतात. तर ते प्रत्येक एक गव्हर्मेंटची प्रोसेस असते, त्या प्रोसेसमधनं आपल्याला जावं लागतं, कारण गव्हर्मेंटला जी एस टी पण द्यावा लागतो. आमचा जी एस टी नंबर वगैरे सगळं आहे आणि जी एस टी दिल्याशिवाय कुठलंही बिल आमचं बनत नाही. ऑनलाईन बिलिंग सिस्टीम आहे, शेतकऱ्याला डायरेक्ट कुठल्याही पद्धतीचं हार्ड कॉपी आम्ही अशी देता येणार नाही, पण ऑनलाईन बिल दिलं आणि हार्ड कॉपीची मागणी केली का त्याच्या मोबाईलवर हार्ड कॉपी जाते. त्यामुळं कुठल्याही पद्धतीचा इथं प्रॉब्लेम नाही. उत्कृष्टपणे कंपनीनं मॅनेजमिंग मॅनेजिंग केलेलं आहे. एक दोन हजार सतरापासून रजिस्ट्रेशन कंपनी आहे, म्हणजे सात ते आठ वर्ष झालं मार्केट आम्ही मार्केटमध्ये प्रेझेंट आहे आणि त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याचा सात वर्षामध्ये तरी धोका आलेला नाही. इथून पुढं पण अनेक वर्षे ह्या कंपनीला कुठल्याही पद्धतीचा धोका येणार नाही. इथून तर सेंद्रियला स एक अमृत दिवस असणार आहेत, म्हणून आम्ही कृषी अमृत बोनस हा शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के सबसिडीचा दिलेला आहे. आणि ज्यावेळी शेतकऱ्याला माल दिल्यानंतर म्हणजे एखाद्या शेतकऱ्यानं एक एकराची खरेदी केली, ती खरेदीची जे काही प्रॉडक्ट आहे तेच प्रॉडक्ट त्यांनी घेऊन जातात, त्यामुळे त्या शेतकऱ्याचं कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी नुकसान नाही आहे.
म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग स्वतःच तुमचंच आहे.
कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
म्हणजे आता ज्या काय बाजारात अनेक कंपनी आहेत की कुठलं तरी मॅन्युफॅक्चरिंग दुसराच असतोय, मार्केटेड बाय दुसराच असतोय, त्यामुळं मॅन्युफॅक्चरिंग रेट वाढवला किंवा काय झालं तर ही कंपनी आपोआप बंद होती किंवा मॅन्युफॅक्चरर काय टाकतो हे मार्केट करणाऱ्याला माहीत नाही, त्यामुळं काय रिझल्ट येतं हे त्याला समजत नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे, फायदा होतो ह्याच्याशी काही घेणं देणं त्यांचं नाही. ठराविक काळामध्ये नफा कमवायचा आणि कंपनी बंद करून टाकायची. हे उत्पादनच त्यांचं स्वतःचं असेल तर शेतकऱ्याला काय लागतंय हे त्या उत्पादन करणाऱ्याला माहिती असल्याशिवाय हे करू शकत नाही. आणि मार्केटिंग पण स्वतःचंच आहे, म्हणजे मार्केटिंग करताना त्रास होत नाही, जेणेकरून उत्पादनामध्ये आपल्या फुल गॅरंटीनं काय टाकले, लागणारा घटक कसं मिसळलेत हे माहिती असल्यामुळं हे पूर्णपणे ताकदीनं प्रॉडक्ट यामध्ये उतरेल आणि शेतकऱ्यांचा इथनं पुढच्या काळामध्ये रासायनिक शेतीमुक्त करून सेंद्रिय शेती करण्याकडे कल वाढेल अशी अपेक्षा करू आणि आपल्या मुलाखतीचा आपण इथं शेवट करू. नमस्कार.
नमस्कार.